तर जय महाराष्ट्र मित्रांनो, हा प्रश्न बघा मित्रांनो, एकशे एक ही घटना दुरुस्ती कोणत्या विषयाशी संबंधित आहे म्हणते. तर याचे ऑप्शन बघा मित्रांनो, अबकारी कर, उत्पन्न कर, विक्री कर आणि वस्तू व सेवा कर. आणि हा मित्रांनो प्रश्न अमरावती ग्रामीण दोन हजार तेवीसला आलेला आहे, पुढील पुणे ग्रामीण दोन हजार तेवीसला पण आलेला आहे आणि दौंड सारखे दोन हजार अठराला पण आलेला आहे. तर याचं उत्तर मी सांगून देतो मित्रांनो तुम्हाला आणि एक्स्ट्रा एक्सप्लेशन सांगतो. वस्तू व सेवा करण्याचं उत्तर आहे मित्रांनो. याचं एक्सप्लेशन सांगायला गेलं तर मित्रांनो, वस्तू व सेवा कर कर यासाठी एकशे एक ही घटना दुरुस्ती झाली होती मित्रांनो. यासाठी एकशे बावीसवे घटना दुरुस्ती विधेयक दोन हजार सोळाला मांडलं होतं मित्रांनो. आणि भारतामध्ये मित्रांनो एक जुलै दोन हजार सतराला जी एस टी लागू करण्यात आला होता मित्रांनो. आणि एक सांगायला गेलं तर मित्रांनो, जी एस टी स्वीकारणारा फ्रान्स हा पहिला देश आहे मित्रांनो, म्हणजे जगातला पहिला देश आहे. तर आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला subscribe आणि लाईक आणि शेअर नक्की करा. जय महाराष्ट्र.